विठ्ठलवाडी पोलीस ठाणे हद्दीतील आशेले गाव आणि पाडा परिसरामध्ये सुमित कदम उर्फ लाला यानं अलीकडेच उत्पात माजवत गाड्यांची आणि दुकानांची तोडफोड केलेली होती. यावेळी तलवारीनं महिलेसह अनेकांवरती हल्ला करून त्यांना गंभीर जखमी सुद्धा केलेलं होतं आणि या घटनेमुळे परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात दहशतीचं वातावरण पसरलेलं होतं. हा गंभीर मुद्दा आमदार सुलभा गायकवाड यांनी थेट विधानसभा अधिवेशनामध्ये उपस्थित केलेला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कवळी आणि पोलीस निरीक्षक चंद्रहार गोडसे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक बी आर दराडे, पोलीस कर्मचारी रामदास मिसाळ, दिलीप चव्हाण, संतोष सांगळे, गणेश राठोड, चंद्रकांत गायकवाड आणि सागर मोरे यांच्या पथकानं शनिवारी संयुक्त कारवाई करून सुमित उर्फ लाला कदम यांना अटक केली आहे आणि या अटकेनंतर रविवारी पोलिसांनी त्याची थेट धिंड काढून नागरिकांसमोर त्याला सादर केले. परिसरामध्ये त्याची दहशत संपवणं आणि नागरिकांचा पोलिसांवरचा विश्वास दृढ करणं हा या कारवाईचा मुख्य उद्देश होता. या अनोख्या कारवाईची सध्या सगळीकडे परिसरामध्ये चर्चा सुरू आहे. पोलिसांनी इशारा दिलाय की पुढे जर कोणी दहशत निर्माण करणं, तोडफोड करणं किंवा नागरिकांना धमकावण्याचा प्रयत्न करेल तर त्याच्या विरोधात सुद्धा अशाच प्रकारे कठोर कारवाई केली जाईल.